संघर्ष विकास आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जयसिंगपूर विकास पॅनेलच्या माध्यमातून आपण ही जयसिंगपूर शहराची दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणूक लढवतोय. या ठिकाणी दोन्ही आघाड्यांचे नेते आदरणीय गणपतराव पाटील साहेब, राजू शेट्टी साहेब, माधवराव घाटगे साहेब, विजय भोजे साहेब, राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार, राहुल घाटगे साहेब, माजी नगराध्यक्ष नेता माने व इतर आमचे नेते साहेबांनी आता सांगितलं तसं माझ्यासारख्या कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका शेतकरी कुटुंबातनं आलेल्या एका सर्वसामान्य व्यक्तीला या दोन्ही आघाड्यांकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे. शाहू महाराजांनी बसवलेल्या या जयसिंगपूर नगरीच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या दोन्ही आघाड्यांनी मला घोषित करणं ही माझ्यासाठी खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं दोन गोष्टी मला प्रामुख्याने या ठिकाणी नमूद करायच्या होत्या की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण बदलण्यासाठी आणि टक्केवारी मुक्त जयसिंगपूर नगरपालिका करण्याचा ध्यास घेऊन ह्या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवतोय. आपल्याला माहिती आहे की साहेबांनी सांगितलं जसं की जयसिंगपूर शहरामध्ये झालेली सर्व कामं निकृष्ट दर्जाची झाली. खरं तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किमान शाहू महाराजांच्या स्मारकाच्या कामात भ्रष्टाचार होऊ नये अशी अपेक्षा होती, परंतु त्याही कामामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्याला गळती लागली. खरं तर ह्याची मनात एक खंत होती आणि त्या दृष्टीनं मीही विचार करत होतो की आपल्याला एक राजकीय व्यासपीठ असलं पाहिजे, त्याशिवाय जनतेचे प्रश्न सोडता येत नाहीत. आणि मग जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरचे मालक आहे हा एक संदेश ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला जयसिंगपूर वासियांना द्यायचा होता. कारण धनदांडग्या शक्तीविरोधात सर्वसामान्य व्यक्तीनं उभं राहणं आताच्या ह्या राजकीय व्यवस्थेमध्ये फार कठीण काम आहे आणि ते इंद्रधनुष्य मला ह्या लोकांच्या माध्यमातून पेलायचं आहे. जयसिंगपूर नगरपालिका शाळांची अवस्था अतिशय दयनीय आहे. मी सर्व शाळांना भेटी दिल्या, शाळा अतिशय निकृष्ट दर्जाच्या, पटसंख्या कमी व्हायला लागली. एकशे अठ्ठेचाळीस शिक्षक असलेली संख्या आता अठ्ठेचाळीसवर आलेली आहे. मुलं गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणार नाही आणि ही मुलं शाळाबाह्य होतील का काय अशी भीती वाटायला लागली आणि नगरपालिकेत वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांच्याकडनं हे काम होत नसल्यामुळं हे काम आता आपण स्वतः सत्तेत जाऊनच केलं पाहिजे असं मला वाटायला लागले. गोरगरिबांना मोफत प्राथमिक उपचार मिळण्यासाठीचा एक नगरपालिकेचा दवाखाना होता, तो सुद्धा नगरपालिकेला चालवता आलेला नाही आणि तो दवाखाना बंद पडलेला आहे. आमच्या अजेंड्यामध्ये सगळी कामं भविष्यात येतीलच, परंतु प्रमुख एक महत्त्वाची कामं सांगायची अशी वाटते की महिला सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे शहरामध्ये बसवण्याचा आमचा एक उद्देश आहे. सार्वजनिक शौचालय व्यवस्था जयसिंगपूरच्या कोणत्याही सार्वजनिक मुतारीमध्ये तुम्ही बघितलं, अतिशय दुर्गंधी, प्रचंड चिलटांचं साम्राज्य, तिथं सर्वसामान्य माणसाला जाणं अवघड झालंय. खरं तर माझा असा स्पष्ट आरोप आहे की मागच्या कुठल्याही नगरसेवकांनी त्या सार्वजनिक शौचालयाचा व्यवस्थेचा वापरही केला नसावा. माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला त्या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटतं की ही अति ही व्यवस्था कधी तर बदलली पाहिजे आणि ते सार्वजनिक व्यवस्था सुधारण्याचं काम आमच्याकडनं केलं जाणार आहे. उद्यान विकसित असेल, भाजी मंडईची अवस्था तुम्ही बघितली असेल, अतिशय निकृष्ट भाजी मंडई, तिथं कुठल्याही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी जात नाहीत. आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देणं हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. आपल्या मर्जीतले अधिकारी आणायचे, तिथं बसवायचे आणि मनमानी पद्धतीनं त्यांच्याबरोबर भागीदारी करून सर्वसामान्य जनतेला लुटायचं जे काम झालेलं आहे ते थांबवण्याचा प्रमुख उद्देश आहे. खरं तर प्रशासनाला मी या निमित्तानं एक सूचना करतोय की डिसेंबर महिन्यामधल्या पगारामधनं आपला घर खर्च भागवण्याची व्यवस्था करावी आता, नाहीतर जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला स्वच्छ चांगला प्रशासक त्या ठिकाणी प्रशासन अधिकारी आणावा लागेल आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल आता सुरू झालेली आहे. आमचं हे पॅनेल या सर्व नेते मंडळींच्या आशीर्वादानं पूर्ण बहुमतामध्ये, नीता माने वहिनींना पाच वर्ष प्रचंड त्रास झाला काम करताना, कारण बहुमत नव्हतं, परंतु आज या ठिकाणी दोन्ही पॅनेलच्या वतीनं या दिग्गज लोकांच्या मदतीनं आपलं संपूर्ण पॅनेल आणि नगराध्यक्ष आमच्याच दोन्ही आघाडीचा असणार आहे, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आणि जयसिंगपूर वासियांची संपूर्ण पाच वर्ष एक रुपयाचा भ्रष्टाचार न करणारा महाराष्ट्रातला पहिला नगराध्यक्ष मला व्हायचा आहे आणि त्या दृष्टीने मी तुम्हाला ग्वाही देतोय की मी एक रुपयाही माझ्या घराकडे नगरपालिकेचा घेऊन जाणार नाही, ही मी शपथ घेतलेली आहे. काही अपरिहार्य कारणास्तव काही करायला लागलं तर ते जनतेच्या भल्यासाठी असेल, माझ्या सुदर्शन कदम ह्या व्यक्तीसाठी नगरपालिकेचा एक रुपया मी घराकडे घेऊन जाणार नाही, हे मी आज या ठिकाणी शाहू स्मारक आणि सिद्धेश्वर मंदिरला स्मरून मी आज या ठिकाणी आपल्याला हे आश्वासन देतोय आणि हे आपण जनतेला पोचवावं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद.
आम्ही जाहीर केलेलं आहे. हे आमचं जे पॅनेल आहे हे आमच्यामध्ये असणारे वैचारिक जे काय अंतर आहे ते बाजूला ठेवून, राजकीय जोडे बाजूला ठेवून केवळ जयसिंगपूर शहरामध्ये चालू असणारी ही जी मक्तेदारी आहे ही मक्तेदारी मोडून काढण्यासाठी इथं जयसिंगपूर ही राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेली जयसिंगपूर नगरी आहे. हिचा कोणी मालक असू शकत नाही. जयसिंगपूरकर हेच या जयसिंगपुराचे मालक आहेत, परंतु मालक म्हणून जे काही इथं वावरत आहेत आणि ही हे शहर म्हणजे आपल्या बापदाद्यांचंच शहर आहे अशा पद्धतीचा जी भूमिका ते वटवत आहेत ते मोडून काढण्यासाठी म्हणून यापूर्वी सुद्धा जनतेतून दोन वेळा आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेले आहेत, त्यांना एकदाही निवडून आणता आलेलं नाही. आणि आता सुद्धा आमच्या या जयसिंगपूर विकास पॅनेलचाच नगराध्यक्ष निवडून येणार आहे आणि बहुमतानं त्यांना बहुमत देणारे नगरसेवक घेऊन निवडून येणार आहे. आणि आज जयसिंगपूर शहरामध्ये झालेली रस्त्यांची दुरावस्था, भुयारी गटारांचा उडालेला बोजवारा, स्ट्रीट लाईटच्या नावाखाली झालेला प्रचंड भ्रष्टाचार, शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकणं आणि त्या जमिनी स्वतः विकत घेणं आणि विकसित करून प्रचंड पैसा कमावणं, आरक्षण उठवून, हे हा जो गोरखधंदा सुरू झाला आहे हे सगळं मोडून जयसिंगपूर शहरातल्या प्रत्येक माणसाला ताट मानेनं जगता यावं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्यासाठी इथल्या झोपडपट्टीतल्या गोरगरिबांची पोरं नगरपालिकेच्या शाळामध्ये शिकत असतात, त्यांना उच्च दर्जाचं चांगल्या दर्जाचं नगरपालिका शिक्षण मंडळाची गुणवत्ता वाढवून शिक्षण देणं यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि आम्ही याच्यामध्ये यशस्वी होणार आहोत.
ही आघाडी कुरुंदवाड आणि जयसिंग
जयसिंगपूर शहरापुरती मर्यादित आहे. मी मगाशी स्पष्ट केलं की ही आम्ही एकत्रित येऊन केलेली आहे, याचा महाराष्ट्राच्या राजकारणाशी याचा जिल्ह्याच्या राजकारणाशी काही संबंध नाही आहे.
आता बंटी पाटील आणि मुन्ना महाडिक एकत्र आले ही चर्चा आहे.
कुणी कुणी सांगितलं इथं आम्ही एकत्र आलेलो आहे, आम्ही एकत्रित आलेलो आहे हे म्हणजे फेविकॉल का जोडा आहे, तुटेगा नाही आहे.
त्या थोडक्यात महाविकास आणि भाजपच एकत्र आलंय बस.
राजकारणाचा काही संबंध या आघाडीशी नाही आहे. स्थानिक पातळीवर जयसिंगपूर शहरामध्ये आमूलाग्र बदल करायचं या विचारानं आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
नाही, तुमच्या आघाडीला बंटी.
आघाडी आहे, याला कुणाचाही पाठिंबा किंवा विरोध असायचं काय कारण नाही. आम्ही सगळ्यांनी एक विचाराने एकत्रित येऊन ही आघाडी केलेली आहे.
उद्या सभा झाली तर जर सभा झाली तर जिल्ह्याचे नेते येणार ना?
इथं कुणी प्रदेश पातळीवरचे जिल्हा पातळीवरचे नेते प्रचाराला येणार नाहीत. आम्हीच आम्ही स्टार प्रचारक आहोत.
आणि एक मुद्दा आहे, गेल्या टर्नला ज्यावेळेस विरोधी आघाडीला घवघवीत यश दिलतं, एक नगराध्यक्षासह दहा नगरसेवक दिलते, पण सत्ता आली नव्हती. ठीक आहे, विरोधी आघाडीला.
द्यावं, आम्हाला बहुमत द्यावं, आम्ही जो काय आम्हाला अपेक्षित असणारा जो विकास आहे तो आम्ही करून दाखवू. यापूर्वी त्यांना अनेक वेळा संधी मिळालेली आहे. विरोधकांना एकदा संधी देणं हे जयसिंगपूरच्या जनतेचं सुद्धा कर्तव्य आहे.
जयसिंगपूर शहरा
असं काही होणार नाही आहे. आम्ही तिघं चौघं इथं जे काही प्रमुख आहोत, आम्हाला एकदा जयसिंगपूरच्या जनतेनं घवघवीत बहुमत मिळवून द्यावं आणि त्यांच्या काही तक्रारी असतील त्या आम्ही जरी सभागृहात नसलो तरी त्याला उत्तर द्यायला आम्ही तिघं चौघं बांधील आहोत, हे मी हमी आम्ही देतो
जयसिंगपूर शहराची जी आता निवडणूक आहे नगरपालिकेची, ती बघायला गेली तर ही निवडणूक जयसिंगपूर शहरासाठी आहे की यड्रावकरांच्या विरोधात आहे?
जयसिंगपूर शहरासाठी.
आम्ही देशभर काम केलेलं आहे. एका कुठल्याही व्यक्ती आमच्या दृष्टीनं महत्त्वाची नाही आहे.
दादा, कुरुंदवाड
पण शहरातल्या माणसाला चांगल्या पायाभूत सुविधा देणं, शहरातल्या माणसाला श- गरीब माणसाला शिक्षणाच्या संध्या उपलब्ध करून देणं आणि भ्रष्टाचारमुक्त शहर करणं ही आमची काही जबाबदारी आहे आणि म्हणून याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे.
सर, निवडून आलेल्या उमेदवारांनी तुम्ही अंकुश कसा ठेवणार?
आम्ही सगळ्या उमेदवारांच्याकडून प्रति बंधपत्र लिहून घेतोय आणि त्यांच्या होणार नाही आणि ते त्यांच्यावर अंकुश आम्ही निश्चितच ठेवू.
मागच्या वेळी जी चूक झाली ती आता व्हायला नको.
अनेक
बंधपत्र आम्ही प्रत्येक उमेदवाराकडून लिहून घेतोय.
राजर्षी शाहू आघाडीकडे भाजपच्या काही नेत्यांनी पाठिंबा देऊ अच्छा अच्छा हां, भाजपची
कुठं काही गेलेलं नाही आहे.
राजवर्धन
कारवाई.
भारतीय जनता पार्टीचे या तालुक्याचे निर्णय घ्यायचे अधिकार आमचे नेते आदरणीय माधवराव गाडगे साहेबांच्याकडं वरिष्ठ नेत्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांचा जो निर्णय असेल तो भारतीय जनता पार्टीचा.
हेडलाईन तेवढी सांगतो. जयसिंगपूरच्या विकासासाठी बाकीचे सगळे पक्षीय मतभेद वगैरे बाजूला ठेवून जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि हा प्रयोग पूर्वी सात आठ वर्षापूर्वी आम्ही केला होता. काही थोडक्यात आम्हाला जर नगरसेवकांचं पाठबळ मिळालं असतं त्यावेळेला, तर ते गेल्या वेळच्या चुका आम्ही निश्चितपणानं दुरुस्त करू आणि बहुमतानं नगराध्यक्ष अधिक आमचे बहुमताची बेरीज निश्चितपणानं होईल.
या ठिकाणी एकत्र यायला लागलाय आणि शिरोळ आणि कुरुंदवाडमध्ये भाजप स्वतंत्र लढत आहे, हे मतदारांना पटेल का? तुम्ही कोणते मुद्दे घेऊन तिथं जाणार?
प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असते स्थानिक पातळीवरचे. शिरोळमध्ये सुद्धा आम्ही आघाडीनं आघाडीच्या पातळीवर लढा लागलोय. कुरुंदवाडामध्ये आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पक्ष म्हणून लढा लागलोय आणि तिथं काँग्रेस पण दुसऱ्या बाजूला पूर्ण काँग्रेसच्या पक्षावर लढा लागले. हे एक लक्षात घ्या, स्थानिक जे आता ह्या निवडणुकींचा हेच काय हेडलाईन काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. स्थानिक पातळीवर ज्या ज्या गोष्टी असतात त्या त्या पातळीवर युती होत असती आणि ह्यात पक्षीय ह्याचा जयसिंगपूरच्या याचा काही संबंध नाही आहे. आणि आताची पत्रकार बैठक ही माझ्या माहितीप्रमाणे जयसिंगपूरसाठी आहे. तुम्ही शिरोळ आणि कुरुंदवाडची पत्रकार बैठक आम्ही घेणार आहे, तिथं ते स्वतंत्र प्रश्न विचारा, त्याचे उत्तर आम्ही सविस्तरपणाने देऊ.
अनेक प्रश्न असा आहे की.
ते राजवर्धन निंबाळकर नाही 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 मला त्याच्यावर कॉमेंट्स करायचं नाही.
आम्ही त्यांना उमेदवारी दिली नाहीत म्हणून ते तिकडे गेले असतील.
शेवटी एक लक्षात घ्या, हा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष. हे काय कुठल्या गल्लीत आणि ह्याच्यातला पक्ष नाही. तिथं आमची कमिटी असती, जिल्हा लेवलची असती, राज्य लेवलची असती, त्यांच्याकडं हे सगळं आम्ही कानावर घातलेलं आहे. त्यांच्या सूचनेनुसार आम्ही आता राजवर्धन निंबाळकर निंबाळकरांनी त्यांना शोकाज नोटीस दाखवलेला आहे.
नाही, ते आता ते.
ते पंधरा दिवसामध्ये त्यांनी उत्तर देतील. मग ती पक्ष पक्षाची आमची कमिटी आहे, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय, ते काय तो योग्य तो निर्णय घेतील, तो त्यांचा अधिकार आहे. आपण कशाला त्याच्यात आता पुढे गेला तो विषय जुना झाला, चला.